नमस्ते, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Euromarathi diary. आणि आज याचं कुरिअर आले इंडियावरून. आणि ॲक्च्युली काय झालेलं, आम्ही जेव्हा इंडियावरून आलो तेव्हा आमचं लगेज ट्वेंटी थ्री केजीस allowed होतं आम्हाला, तर म्हणून आमचं अर्धं सामान तिकडेच राहिलं. त्यामुळे घरच्यांनी अर्धं सामान आम्हाला कुरिअर केलं होतं. थंडी किती आहे, पूर्ण दूर निघतंय. तर कुरिअर घरच्यांनी अर्धं सामान हे ना आम्हाला कुरिअरनेच पाठवलं होतं. तर ते आज कुरिअर आलं आहे त्याचं, म्हणून तेवढा खुश आहे, म्हणून तेवढी मस्ती करतोय. तर आम्ही आज कुरिअर घ्यायला जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते की इकडे पोस्टाने त्याने तिकडून पाठवलेलं. तर इकडे पोस्टाचं त्यांचं एक कलेक्शन सेंटर असतं, तर तिथे त्यांचे लॉकर्स असतात आणि एक डिव्हाइस असतं. त्यामध्ये तुम्हाला सांगायचं असतं की म्हणजे तुम्हाला पार्सल कलेक्ट करायचं आहे की तुम्हाला कुठे सेंड करायचं आहे, तर ते मशीनद्वारे तुम्ही करू शकता. तर आता सध्या आम्ही कलेक्शनसाठी चाललो आहे. तर चला दाखवते तुम्हाला इकडचं कसं असतं कलेक्शनचं. आता खायला येणार. आणि अजून एक सांगायचंच राहिलं की त्याला सकाळी सकाळी आधी मोबाईलवर मेसेज आलेला की तुमचं पार्सल आलं आहे, तर तुम्ही पार्सल घेऊन जा, असं त्याला मोबाईलवर मेसेज आला आहे आणि त्याच्यावरती एक कोडसुद्धा आला आहे. जेव्हा तिथे मशीनवर तुम्ही टाईप करता ना, तर तुम्हाला तिथे रिसीव्ह कलेक्ट क कलेक्शनसाठी तिथे क्लिक करावं लागतं. मग त्यानंतर ते तुम्हाला पासवर्ड विचारतात, जो त्यांनी शेअर केलेला असतो तुम्हाला मेसेजमध्ये, तो तुम्हाला तिथे टाईप करायचा असतो आणि मग ते लॉकर खुल गया सिम सिम. ही आहे आमची बिल्डिंग, थोडीशी स्केरी आहे बट इंटेरियर त्याचं खूप छान आहे. आणि हा आहे सराउंडिंग पार्ट आणि तो आहे आमचा बस स्टॉप. तो हा आहे छोटासा बस स्टॉप. तो आम्ही जाणार आहोत नऊ नंबर बसने सौलेस दार्स, आणि आम्ही उतरणार आहोत मती सायलाला. आम्हाला एवढे स्टॉप्स पार करायचे. सो ही आहे बस छोटीशी आणि ही टी व्ही जी शो करते आपले स्टॉप्स. तर आपल्याला मतीसाला उतरायचं आहे, तर आपण इथे त्याला ट्रॅक करू शकतो. तर बसून घेऊयात, खूप वेळ बसायचं आहे बसमध्ये. सो ही आहे बस छोटीशी आणि आमची बिल्डिंग. तर हा मोबाईलवर मेसेज आला आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी पासवर्डसुद्धा दिला आहे. तर ही मशीन आहे, त्याच्यावरती रिसीव कलेक्ट कराय रिसीव करायचं आपल्याला. तर इथे तुम्हाला पासवर्ड विचारतील, जो त्यांना जो त्यांनी तुम्हाला मेसेजमध्ये शेअर केला आहे, तो तुम्हाला इथे टाईप करावा लागेल. आणि टाईप झाल्यानंतर ॲटोमॅटिक हे खुल जा सिम सिम आणि तुमचं कुरिअरचं बॉक्स तुम्हाला ओपन होऊन जाईल. आणि हे आले आमचं इंडियावरून. हॅपी.
आणि इथे आता वाजले संध्याकाळचे चार आणि अंधार व्हायला चालू झालेला आहे.
हॅपी.
किती सुंदर वाटतं ना, छोटंसं शहर आहे एकदम. इथे आता जिथे आम्ही आलो जास्त गर्दी नाही आहे, पाच सहा गाड्या थोड्याफार. जंगल एरिया आहे पूर्ण इथे थोडासा. आणि ती पहा ट्राम, ती तो जो दिसतोय तो ट्रॅक आहे, त्या ट्रॅकवरती ती चालते ट्राम. आणि तिला आता सिग्नल आहे म्हणून ती थांबली आहे आणि ती झाली चालू. आपण जे छोटे लहानपणी खेळण्यात बघतो तसं वाटतंय ते. छोटीशी ट्रेन चालली, पण ती ट्रेन नाही, ती ट्राम आहे जुन्या काळातली. आणि हा गाडीचा धूरच सांगतोय की इकडे किती थंडी आहे. इथं मस्त असं त्यांनी कॉफी शॉप लावलंय जंगलात, छान वाटतंय एकदम, हॅरी पॉटर लुक येते. आणि आता आमचं झालंय पार्सल घेऊन, तर आता आम्ही चाललोय घरी. तर बघूया घरी जाऊन ओपन करून त्याच्यामध्ये काय काय पाठवलंय घरच्यांनी, मजा येणार आहे खायला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, खूप सारे आभार. आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा. आणि जर तुम्हाला अजून काही व्हिडिओज पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल, तुमचा वेळ मला दिल्याबद्दल. Thank you so much आणि बाय बाय.